कर्क राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भविष्य. कर्क राशीवाल्यांनो, या महिन्यात थोडं संयम ठेवा, कारण तुमचं भाग्य तयार होतंय. थोड्या अडचणींनंतर मोठं समाधान तुमचं भाग पाहत आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नोव्हेंबरची सुरुवात थोडी धीमी असेल, काही निर्णयात अनिश्चितता जाणवेल, पण महिन्याच्या मध्यापासून सुधारणा सुरू होईल. करिअरमध्ये स्थैर्य येईल, पण घाई करू नका. संयम आणि सातत्य हेच यशाचं गुपित ठरेल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकते. आर्थिक स्थितीत सुरुवातीला थोडा ताण, पण नंतर समतोल राहील. अनावश्यक खर्च टाळा आणि दीर्घकालीन योजना ठेवा. नातेसंबंधांमध्ये भावना तीव्र राहतील. समजूतदारपणा आणि संवादाने नातं अधिक मजबूत बनेल. कुटुंबात तात्पुरता तणाव, पण शेवटी सुसंवाद. आरोग्याबाबत पचनसंस्था आणि ताणावर लक्ष ठेवा. ध्यान, चालणे आणि शांतीचा वेळ घ्या. महिन्याच्या शेवटी तुम्हाला जाणवेल, कठीण काळ संपला, आता स्थैर्याचं वसंत ऋतू येतंय. संयम ठेवा, कारण वेळच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. सारांश: कामात स्थैर्य मिळेल, पण संयम ठेवा. आर्थिक समतोल शेवटी येईल. नातेसंबंधात भावना वाढतील, पण समजूतदारपणा ठेवा. आरोग्याची काळजी घ्या.